जिल्हा परिषदेचे ग्राम सर्व ग्रामसेवक आरोग्य यंत्रणेतील सर्व कर्मचारी यांचे कामकाज ऑनलाईन दिसणार आहे जिल्हा परिषद ॲप तयार करत आहेत त्याबाबत ग्रामसेवक तसेच आरोग्य कर्मचारी संघटनेशी चर्चा करून हे ॲप विकसित करण्यात येणार आहे अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आभाळे यांनी दिली आता ह्या वर्षीचा संकल्प म्हणून आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये मला पाच महिने येऊन झालेले आहेत आणि मागच्या पाच महिन्यामध्ये एक विशेष बदल आय होपफुली मला जो फीडबॅक आलेला आहे सगळ्यांनाच दिसतोय स्वच्छता आस असू दे जलजीवन असू दे इतर मूलभूत सब सुविधा असू दे आपल्या डिपीसच्या प्रमा असू दे एस्टॅब्लिशमेंटचे मॅटर असू दे आपले सगळे जे कर्मचारी आहेत आपले जे, जे अधिकारी आहेत ते वेळेत आपल्या कार्यालयात पण येतात आता ह्या सगळ्या गोष्टीला आपण कुठेतरी शिस्त आणलेली आहे आता पुढची जी संकल्पना आहे ती म्हणजे आपली विकासाचीच असली पाहिजे मग त्याच्यामध्ये सगळ्यात मूलभूत काय तर ग्रामसेवकांचं असेल ग्रामपंचायतीचं असेल त्याच्यानंतर शिक्षण आरोग्य आहे तर आ, मला तर असं वाटते की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत म्हणजे सगळेच आपले डिपार्टमेंट महत्त्वाचे तरी त्यातल्या त्यात प्रत्येक डिपार्टमेंटचे एक एक काहीतरी सगळ्यात मूलभूत गोष्ट घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण उमेद मार्फत खूप चांगलं काम सोलापूरमध्ये करतो आहे आणि त्याच्यामध्ये इतके चांगले प्रोडक्ट्स असूनही ते कुठेतरी मार्केटिंग न झाल्यामुळे त्याला आकर्षक पद्धतीने आपण पॅकेजिंग न केल्यामुळे किंवा कोणाला माहिती नसल्यामुळे ते पोचू शकत नाही आहेत तर आपला हाच फ्रंड राहील की पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये मार्केटिंग स्ट्रॅटेजी ठरवून ॲपमार्फत आपण ग्लोबल हॅन्नांग ॲमेझॉनतर्फे साईट फ्लिपकार्टसारख्या साई साईटला आपण त्यांना कनेक्ट करू शकतो का त्यांना एक मार्केट ओपन करू देऊ शकतो का ह्याच्यावरती भर आपण त्यांना पुढे घेऊन जाणार ग्रामसेवक गावामध्ये किती वेळ राहतो आरोग्य कर्मचारी प्राथमिक आरोग्य केंद्रात किती वेळा असतात असे प्रश्न वारंवार वार उपस्थित होतात त्यासाठी आता जिल्हा परिषद ॲप विकसित करत असून ठराविक रेंजमध्ये जेव्हा ग्रामसेवक आणि आरोग्य कर्मचारी आल्यास त्या ॲपमध्ये त्यांच्या कामकाजाची माहिती कळेल त्या आपल्या कामकाजाची माहिती त्या ॲपमध्ये नोंद करू शकतील असे आभाळे म्हणाल्या नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग सोडून इतर कोणत्याही विभागावर प्रश्न उपस्थित झाले नाहीत हेच आमच्या मागील सहा महिन्यांच्या कामकाजाचे यश आहे जलजीवन मिशनचे कामकाज सुरळीत सुरू आहे महामार्गात गेलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा त्याचाही प्रश्न बऱ्यापैकी मिटला आहे हद्दवाड भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांचा दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवला आहे असे सांगून येणाऱ्या नवीन वर्षात ग्रामपंचायत आरोग्य आणि शिक्षण या तीन विभागांवर लक्ष केंद्रित करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला या वर्षात उमेद अभियानांतर्गत असलेल्या बचत गटांच्या उत्पादनांना ऑनलाईन मार्केट मिळवून देण्याचा प्रयत्न आहे त्यासाठी सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या नेहरू वस्तीगृहाचे दोन गाळे बचत गटाच्या वस्तू विक्रीसाठी देण्यात येणार आहेत त्याची ऑनलाईन विक्री होण्यासाठी ॲमेझॉन फ्लिपकार्ट अशा ऑनलाईन शॉपिंग ॲप्सशी कनेक्ट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत अशी माहिती आभाळे यांनी दिली फेब्रुवारी महिन्यात जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात येतील त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येईल असेही त्या म्हणाल्या